रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे. आपण दरवर्षी संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त आळंदीला अखंड हरिनाम सप्ताह करत असतो आणि या वर्षी त्या अखंड हरिनाम सप्ताहाचं 8वं वर्ष आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, दिनांक 10 तारखेला आपल्या या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि मग 17 नोव्हेंबरला कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून या कार्यक्रमाचं निमंत्रण आहे. आळंदीमध्ये कार्तिकी एकादशी निमित्ताने ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आपण फार मोठ्या प्रेमाने आणि उत्सवात साजरा करत असतो. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आव्हान सप्ताह कमिटीच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांना करत आहे. तुम्हाला विनंती आहे, वेळातला वेळ काढा आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा. तुमची उपस्थिती आमच्यासाठी अत्यंत महत्वाची आणि प्रार्थनीय आहे. म्हणून लक्षात घ्या, दिनांक 17 नोव्हेंबर 2025, वार सोमवार, या दिवशी काल्याचं कीर्तन होणार आहे आणि काल्याच्या कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तर कार्यक्रमाचं स्थळ आहे बघा, संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरांच्या समोर घुंडरे गल्लीमध्ये जय आंबे मंगल कार्यालय या ठिकाणी आपला कार्यक्रम आहे. तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकता आणि आमची भेट घेण्यासाठी किंवा आम्ही तुमची भेट घ्यावा या हेतून या कार्यक्रमाकरिता आपण उपस्थित राहावं, ही माझी कळकळीची मनापासून विनंती आहे. रामकृष्ण हरी.